Amravati महानगरपालिकेचे तत्कालीन मनपा आयुक्त श्री प्रवीण आष्टीकर यांच्या कार्यकाळात सन 2023मध्ये अमरावती शहरातील 5 ठिकाणी महिलांची नैसर्गिक विधीची सोय व्हावी म्हणून आकांक्षी योजना अंतर्गत सर्वाधिक शौचालये स्थापित करण्यात आली. सदर ठिकाणे पुढीलप्रमाणे आहेत. Welcome point, जिल्हाधिकारी कार्यालय, गाडगेनगर पोलीस स्टेशन, नवी वस्ती बडनेरा बसस्थानक, छत्री तलाव. अमरावती शहर हे विभागीय मुख्यालय असून कापडाची मोठी बाजारपेठ आहे. जिल्ह्याचे मुख्यालय असल्याने सर्व तालुक्यात महिला पुरुष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात, परंतु महिलांसाठी येथे सार्वजनिक शौचालय नसल्याने महिलांची गैरसोय व कुचंबणा होते. गेल्या 2.5 वर्षाआधी जवळपास 3 करोड रुपये खर्चून ही शौचालय उभारली, जी आजही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे व नुसते शोभेच्या वास्तू बनल्या आहेत. याची अत्यंत दुरवस्था झालेली असून अत्यंत वाईट परिस्थिती ही शौचालय सध्या आहेत. मनपाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असताना हे पांढरे हत्ती का पोसत आहेत हेच आम्हाला कळत नाही. या शौचालयाची निर्मिती कोणत्या निधीतून कुठल्या लेखाशीर्षाखाली झाली, याला मान्यता देणारे अधिकारी कोण, कंत्राटदार कोण कोण होते, किती रुपयांची देयके अदा करण्यात आली व झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण याची तातडीने चौकशी व्हावी व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने केली आहे.
2023मध्ये जे आष्टीकर मनपा आयुक्त होते त्यांनी आकांक्षी शौचालय योजनामध्ये 2.5 करोडमध्ये 5 शौचालय बांधले आणि ते आतापर्यंत बंद आहे. आणि त्यासाठी तुम्ही आमचे डोळे उघडले. आम्ही आज विभाग आयुक्त मॅडमना प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवेदन दिलं. 5 दिवसात जर त्यांनी ते उघडले नाही तर प्रहार संघटना स्वतः त्याचे कुलूप तोडल आणि तिथं त्याचं उद्घाटन करून या अमरावती शहरांच्या नागरिकांसाठी ते चालू करण आणि या भ्रष्टाचारामध्ये जो जो हे आहे, जो जो याच्यात सामील आहे त्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस आयुक्तांना भेटन आणि कोर्टात सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष एक याचिका टाकून याच्यात गुन्हे दाखल केल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष स्वस्थ बसणार नाही.